नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. आजपासून घटस्थापना नवरात्रीला सुरुवात होत आहे, त्यामुळं सर्वात अगोदर नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. बघा आता मी व्हिडिओ बनवत होते, तर बघा कसा आवाज करतोय हा. त्याला किती वेळचं बोलतोय शांत राहा शांत राहा, ऐकतच नाही. मग कसा आवाज काढतोय साहेब. काय कशाचं ट्रॉली ट्रॅक्टरची ना? हां,
हा.
मग शांत का नाही बसत तू? हां, असंच कसं सांगते ना, आवाज नको करू.
असं. मग मला खेळायचं आहे.
खेळायचंय ना? बोल हॅप्पी नवरात्री, बोल हॅप्पी नवरात्री.
Happy Navratri. तुमचे खूप खूप सर्वांची.
हां, बघा बघ कसं बोलतोय, लाजतोय है ना. ही बघा गाडी शर्विलची, ही गाडी लागत होती म्हणून वाजवत होता. बघा कशी गाडी खेळतोय. सगळ्या घरात पसारा करून ठेवतात मुलं लहान असले की. बघा काय चाललंय. काय रे, काय करतोय?
काही गाडी खेळतो.
गाडी खेळतोय. नमस्ते बोल.
नमस्ते. तुमचे खूप खूप काय बोल ग?
<laughs> नाही येत आहे ना?
नाही आहे.
आमच्या घरामध्ये बघा किती छान फुलपाखरू आलेलं आहे. बघा कसं छान निवांत बसलेलं आहे.
हे बघा, आता हे आहे सण फुलपाखरू आहे. आता इथं आम्ही आता त्याला पकडणार.
ए <laughs> घाबरला ना?
घाबरलं ना.
हा, कुठं?
टक्कन उडालं.
हा,
टक्कन उडालं.
उडालं का पळून गेलं?
कोण गेलं टक्कन?
तू पण घाबरला ना?
घाबरलो ना, मला हाताला तोटी मारून गेले.
बापरे, कुठे गेलं?
गेल तिकडे.
बाहेर पळालं का? बघ बरं
बाडी पार लांब गेलं.
कुठं लांब गेलं बघ बरं. दिसतंय का बघा शर्विल ना बटरफ्लाय आलं होता आणि घाबरला.
तिकडे गेलं.
कुठे गेलंय?
तिकडे.
तिकडे गेलंय का? तू घाबरला ना?
मला आठवत नाही.
घाबरे. आता इकडं ना रॉकीला भाकरी घेऊन चाललाय शर्विल. हो की नाही शर्विल? कुठे रॉकी? तिकडे आहे का? बांधलेला असतो आमचा रॉकी, कारण की याच्या अगोदर एक आमचं दाम्या घेऊन गेलाय वाघ. मग कसं पटकन एका घासात एक चपाती खाऊन टाकतो. हो की नाही रॉकी? रॉकीने शी केली आहे ना बाळा? बघा फिनिश.
फिनिश. झालं.
एका घासात एक.
हा.
वाघच खूप आहे आमच्या इकडं, त्यामुळे याला आता सतत बांधूनच ठेवलं जातं.